राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी अकोला जिल्ह्यातील सरकार अनुदानित उर्दू शाळांना भेटी दिल्या. या भेटीदरम्यान अनेक धक्कादायक बाबी समोर आल्यात. तर अकोला जिल्ह्यातील पातूर येथे अल्हाज सलीम जकारिया उर्दू वरिष्ठ प्राथमिक शाळेच्या संचालकाकडून महिला शिक्षकांना मारहाण आणि लैंगिक छळाच्या तक्रारी आल्यात. या प्रकरणी प्यारे खान यांनी पोलिसांना संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेत. त्यासोबतच पुढच्या काळात राज्यभरातील उर्दू शाळांमधील गैरव्यवहारांविरोधात साफसफाई मोहीम राबवणार असल्याचं प्यारे खान यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
शाइस्ता मैम, रिजवाना मैम, ये सब थे और ये सब बोल रहे थे कि
ये मुंह का निकालो सर है।
और ये सब बोल रहे थे कि मम्मी को कुछ गलत जबानी देंगी तो सोच समझ के देना, सोच समझ के देना, ऐसे सब टॉर्चर कर रहे थे गेट पे आकर।
प्राइवेसी रहने दो.
ये सब बोला जा रहा था बार बार और उधर से भी कांटेक्ट चालू थे कि इन्होंने कुछ दिए क्या, इन्होंने कुछ दिए क्या।
तो ये सब ऐसा धमकाता है बच्चों के
हम अकेले रहते सर, लॉक करके जाते दोनों बच्चों को। मेरा लड़का मिलिट्री की भर्ती मारा, उसको बोलते कि हम उसके खिलाफ में केस दर्ज कराएंगे और उसके कुछ भी करने लगेंगे, तेरे बेटे को मिलिट्री में नहीं जानती, मिलिट्री की भर्ती मार रहा।
ठीक है, आप कंप्लेंट दो,
दानिश कहाँ है, आप इधर आओ, सर के सामने आओ बेटे। ये खड़े हैं दानिश, डरते हैं सर वो कि हमको मार डालेंगे करके, ऐसी धमकी दे रहे सर।
ये ऑफिसर देखिए,
कोई नहीं मार डालता, आप कंप्लेंट दो, मैं लीगल एक्शन लेता हूँ उसका.
नहीं सर, दिए ना हमने, बहुत कंप्लेंट है, ये कंप्लेंट से पूरा मेरा सब भरा है, लेकिन लेते नहीं जबकि जब भी।
नहीं देखिए क्या है, अभी आपको थोड़ा सा स्ट्रिक्ट एक्शन लेना पड़ेगा।
जब सर बोल रहे हैं ना तो आप
अभी आपको स्ट्रिक्ट एक्शन लेना पड़ेगा, बिल्कुल लेना पड़ेगा।
दानिश सामने आओ सर।
मैं अभी रश्मि शुक्ला जी को भी लिखता हूँ और हमारे जो महाराष्ट्र के मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस जी से मैं एक बातचीत करता हूँ।
सर 30 से 32 महीने हो गए सर, हमारी सैलरी रोक दी है।
ये हर किसी की
पहले पैसों की मांगनी की है, सस्पेंड किए, फिर उसके बाद में हमने नहीं मांगी तो हमको टर्मिनेट कर दिया।
ये क्या करता है, सैलरी रोकता है और लेडीज को सेक्सुअली हरासमेंट करता है।
सर वो आए हैं कमरुद्दीन।
अब
और ये इधर इधर बंद करके मारते सर। और आज तो देखो सर, यहाँ कुछ भी नहीं है, आज तो बाकायदा सजा दिया इन्होंने पूरा।
ये यहाँ पे बंद करके मारता है ना
जी सर, अंदर से।
इनको, सुनो ना, इनको यहाँ पे इस रूम में बंद करके मारता है लेडीज टीचर को।
आप बताइए क्या एग्जैक्ट।
आप बताओ ना, आप ये नकाब हटाओ।
जी।
बात है, लेडीज टीचर को बोलता है कि तुम्हारे पिछवाड़े में गोली मारूंगा, और लेडीज टीचरों के साथ ये सेक्सुअल हरासमेंट करने की कोशिश करता है, लेडीज टीचरों को छेड़ता है। दूसरी बात आप मैं बता दूं कि इस व्यक्ति को फरार, ये था ना, फरार था ना, क्या था ये, तड़ीपार।
तड़ीपार ये है इसमें 354 की कलम है उस पर लागू।
तो इसको ये तड़ीपार किया गया है, हाँ तड़ीपार, और 45 के ऊपर इस पर गुना दाखिल है। तो ये शिक्षण विभाग कहाँ है भाई? शिक्षण विभाग आप इन पे कड़क कार्रवाई कीजिए और आज के आज होनी चाहिए। देखिए, ये व्यक्ति जो है पिस्टल लेके वसूली करता है, खंडनी करता है, हर टीचर से 30% 40% पैसा मांगता है। वो चाहे कितने कोई किसी भी पार्टी का और कितना भी बड़ा व्यक्ति हो, बिल्कुल बचना नहीं चाहिए। इसके फोटोग्राफ से पैसा मांगने वाली टीम है और इन पे फटाफट गुना दाखिल करिए।
और गैर जरूरी डिमांड करते सर, और नहीं दिए ना तो पेमेंट रोक देते। हमारी पेमेंट रोकने के लिए 3 साल हो गए सर।
लेडीज को इस ये रूम को सील कीजिए, कितने लेडीज को इसमें बंद करके मारा है।
मुंबई शहरात अंमली पदार्थांविरोधात दैनंदिन विशेष मोहीम राबवण्यात येत असून पोलीस उपायुक्त विवेक फळसणकर, विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती आणि पोलीस सह आयुक्त सत्यनारायण यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभावीपणे ही मोहीम राबवण्यात येते. तर वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या नियंत्रणामध्ये पोलीस ठाण्यांचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीला पकडण्यासाठी सापळा रचणार आहेत. तर या मोहिमेअंतर्गत मागील 24 तासात चेंबूर, देवनार, पार्क साईट, त्याचबरोबर खेरेवाडी, ओशिवरा, साकीनाका, मालवणी, दिंडोशी पोलीस ठाणे अंतर्गत अंमली पदार्थ कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. तर यावर्षी अंमली पदार्थ विरोधी कारवाईमध्ये बाळगण्याचे एकूण 113 गुन्हे दाखल करण्यात आले. तर या गुन्ह्यांमध्ये अंदाजे 16,94,03,925 रुपये किमतीचा वेगवेगळ्या प्रकारचा एकूण 81.724 ग्रॅमचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. तर अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये एकूण 563 गुन्हे दाखल करून 532 आरोपींना या गुन्ह्यांमध्ये अटक करण्यात आली आहे. वांद्रे पोलीस ठाणे हद्दीत 5 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी रोजी मुंबईतील वांद्रे पश्चिम या HIG colony reclamation जवळील हाऊसिंग सोसायटीमध्ये एका माथे फिरून घरात घुसून एका 64 वर्षीय महिलेची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर तिच्या घरात घुसून चोरी केल्याचाही प्रकार समोर आलाय. या घटनेत परिसरात एकच दहशतीचं वातावरण सध्या निर्माण झालंय. शरीफ अली समशेर अली शेख असं ताब्यात घेतलेल्या 27 वर्षीय आरोपीचं नाव आहे. या आरोपीने 64 वर्षीय वयोवृद्ध महिलेवर अनेक वार करून तिची हत्या केल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात येते. तर यात पोलीस आयुक्त विवेक फळसणकर, विशेष पोलीस आयुक्त सत्यनारायण चौधरी सह त्यांच्या पथकाने तपास करत 2 तासाच्या आत आरोपीला गजाआड करण्याची मोठी कामगिरी केली आहे. अक्कलकुवा येथे बेकायदेशीरपणे राहणारे यमन येथील 2 विदेशी नागरिकांवर कारवाई करण्यात आली आहे. तर नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे असलेल्या जामिया इस्लामिया इशातुल उलूम इन्स्टिट्यूटच्या परिसरात बेकायदेशीर पद्धतीने राहणारे 2 यमनचे नागरिक जे आहेत ते आढळून आल्याचं समोर आलंय. दोन्ही नागरिक नवरा बायको असल्याची प्राथमिक माहिती असून वर्ष 2015 मध्ये ते वैद्यकीय विजावर भारतात आले होते.
तर या दोन्ही नागरिकांवर तसेच अक्कलकुवा येथील जामिया इन्स्टिट्यूटचे संस्थापक गुलाम अवस्थानवी आणि जामियाचे प्रशासक हुजेफा अवस्थानवी आणि यमन येथील नागरिक खालिद इब्राहिम सालेह अल-कादमी आणि त्यांची पत्नी खादिगा इब्राहिम कालिम अल नजारी यांच्यावर अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यांच्यावर BNS forensic act आणि टेलिग्राम ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
त्याच्या वास्तव्याचा कालावधी संपल्यानंतर सुद्धा बेकायदेशीरपणे राहत होते, असं काही प्रकरण समोर आलंय का आणि काय कारवाई केली?
नमस्कार. मागील 2-3 दिवसापासून एक कालबाह्य ओव्हरस्टेइंग फॉरेन नॅशनल हे येमन देशाचे नागरिक हे नंदुरबार जिल्ह्यामधील अक्कलकुवा तालुकामधील जामिया इस्लामिया इशातुल उलूम या इन्स्टिट्यूटच्या कॅम्पसमध्ये राहत असल्याची एक चौकशी चालू होती. 2015मध्ये सदर परिवार आला होता व्हॅलिड विजावर आणि त्यानंतर त्यांचा विजा एक्सटेन्शन नाही झाला आणि तरीसुद्धा ते बेकायदेशीरपणे भारतात राहत होते. त्या अनुषंगाने त्यांची चौकशी करून त्याचबरोबर जामिया इस्लामिया इशातुल उलूम त्यांचे जे मॅनेजमेंट आहे त्यांना त्यांचे जबाब घेऊन पूर्ण चौकशी झाल्यानंतर सदर यमनी नागरिक यांच्यावर तसेच त्यांना इतके वर्ष अकोमोडेट केले आणि फॅसिलिटेट केले आणि त्यांना मदत केली, या आधारावर जामिया इस्लामिया इशातुल उलूमचे जे चेअरमॅन आहे गुलाम वस्तानवी व त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटर हुझेफा वस्तानवी तसेच यमनी नागरिक खालिद इब्राहिम साले अल कादमी व त्यांची पत्नी खादिगा इब्राहिम कासिम अल नजारी यांच्यावर काल उशिरा रात्री अक्कलकुवा पोलीस स्टेशन अंतर्गत क्राईम नंबर 30/2025 25मध्ये BNS, त्याचबरोबर फॉरेनर्स ॲक्ट, त्याचबरोबर टेलिग्राफ ॲक्ट या तीन कायद्याअंतर्गत वेगवेगळे कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
अनुसूचित जाती मुलींच्या निवासी शाळेच्या मुख्याध्यापिका 60,000 रुपयांची लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात अडकल्यात. तर बुलढाण्याच्या शेगाव येथील अनुसूचित जाती मुलींची निवासी शाळा येथील मुख्याध्यापिका सीमा वनकर यांच्याकडून सदर शाळेमध्ये विद्यार्थ्यांना भोजन व्यवस्था करणाऱ्या महिला कंत्राटदारांकडून अहवाल देण्यासाठी 2 लाख रुपयांची मागणी केली होती. त्यापैकी तडजोडी अंती 2 महिन्यांचे 60,000 रुपये लाच स्वीकारताना मुख्याध्यापिका सीमा वनकर यांना आज मंगळवारी सायंकाळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली आहे. या कारवाईमध्ये प्रामुख्याने तक्रारकर्ता महिला, आरोपी महिला आणि कारवाई करणाऱ्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकारी देखील महिला असल्याचा योगायोग पाहायला मिळालाय.
लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे काल 10/2/2025 रोजी तक्रारदार यांच्याकडून अशी तक्रार प्राप्त झाली की अनुसूचित जाती मुलींची शासकीय निवासी शाळा शेगाव येथील प्रभारी मुख्याध्यापिका सीमा वनकर या तक्रारदार यांना भोजन व्यवस्थेमध्ये विद्यार्थिनीची उपस्थिती दरमहा सहाय्यक आयुक्त समाज कल्याण बुलढाणा यांच्याकडे वेळेत सादर करण्याकरता आणि भोजन पुरवठ्याबाबत कोणतीही तक्रार न करण्याकरता दरमहा 30,000 याप्रमाणे 5 महिन्याचे भोजन पुरवठ्याचे 1,50,000 व दूध पुरवठ्यासाठी दरमहा 5,000, 12 महिन्याचे 60,000 असे एकूण 2,10,000ची मागणी करत असल्याबाबत तक्रार प्राप्त झाली. प्राप्त तक्रारीनुसार आम्ही पंचासमक्ष पडताळणी केली असता सदर शाळेच्या मुख्याध्यापिका सीमा वनकर यांनी तक्रारदार यांच्याकडे 2,10,000ची लाच मागणी करून त्यातील पहिला हप्ता 2 महिन्याचे 60,000 रुपये स्वीकारण्यास संमती दर्शवली. त्याप्रमाणे आज दिनांक 11/2/2025 रोजी आम्ही सापळा कारवाई आयोजित केली असता मुख्याध्यापिका सीमा वनकर यांना 60,000 रुपये लाच रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलेले आहे. त्यांच्यावर पुढील कारवाई चालू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना माझे असे आवाहन आहे की कोणत्याही शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी त्यांच्या वतीने इतर कुठल्याही व्यक्तीने आपल्याकडे लाच मागणी केल्यास आपण बुलढाणा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे संपर्क साधावा. यासाठी आमचा टोल फ्री क्रमांक 1064 असून आमचा दूरध्वनी क्रमांक 072 62 24 25 48 असा आहे. धन्यवाद.
तर या होत्या गुन्हेगारी जगतातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आपल्या आसपास घडणाऱ्या अशाच काही गुन्ह्यांची माहिती करून घेण्यासाठी पाहायला विसरू नका क्राईम रिपोर्ट. फक्त.